Shri Swami Samarth. स्वामी तुम्हाला म्हणत आहे, आज तुमचा दिवस आहे. देवावर तुमच्या नावाचा चमत्कार आहे. देवाकडे तुमच्या परिस्थितीसाठी एक चमत्कार आहे. देवाचे हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. पडद्यामागे काय चालले आहे ते जर तुम्ही फक्त पाहू शकत असाल तर तुम्ही नाचून ओरडून देवाला गौरव घाल. परमेश्वर अलौकिकपणे तुमच्या जीवनात वावरत असतो. तुम्हाला या दिवसात तुम्हाला स्नेह, पुनर्प्राप्ती आणि विपुलता मिळेल ज्यासाठी तुम्ही पात्र आहात आणि तुमचे संपूर्ण कुटुंब बरे होईल. जेव्हा तुम्हाला स्वामींची गरज असेल तेव्हा चमत्कार घडतील. स्वामी तुम्हाला मदत करतील. कृपया हो टाईप करा. जर तुम्ही ते सत्य म्हणून स्वीकारले तर तुम्ही या व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत ऐकत राहिल्यास तुम्ही शानदार विपुलता आणि असीम प्रेमाच्या हंगामात प्रवेश करू शकता. हा चमत्कार आणि आशीर्वादाचा काळ आहे जो तुमच्याकडे आकर्षित होऊ शकतो. तुमचे हृदय उघडा आणि तुमच्यावर ओतू जाणारे आशीर्वाद नक्कीच तुम्ही मिळवा. माझ्या प्रिय बाळा, मी तुम्हाला भरपूर प्रेम, शांती आणि चमत्कार पाठवत आहे. तुमचे विस्तृत तळवे उघडा, त्यांना पकडा आणि त्यांना तुम्हाला इच्छा, आनंद आणि अटळ धर्माने भरू द्या. या आठवड्याच्या अखेरीस तुमचे अस्तित्व तुमच्या सर्व चिंतांना मागे टाकून मुबलक फायद्याने भरून जाऊ शकते. लवकरच मी तुम्हाला भरपूर उल्लेखनीय गोष्टीसह आश्चर्यचकित करू शकेन. अमर्याद संपत्ती, अचूक फिटनेस आणि प्रचंड समृद्धीसाठी स्वतःला तयार करा. तुम्हाला आज मी असा दावा करतो की आजकाल तुमच्या विरोधात कोणतीही भयानक गोष्ट करत नाही, मग ती तुमची तंदुरुस्ती, वेळ, पैसा किंवा स्वतःच्या कुटुंबाशी संबंधित असो. स्वामींच्या नावाने विजय प्राप्त होईल. विश्वास असेल तर होय स्वामी, तुम्ही कराल ते योग्य असे टाईप करा. देव म्हणत आहे, तुम्ही दडपल्यासारखे आणि थकल्यासारखे वाटण्यापासून भरपूर आनंदी वाटण्याकडे संक्रमण करत आहात. तुमच्या जीवनाची कहाणी व्यापारासाठी सेट केली आहे. अचूक नशीब आहे, शक्यतांनी भरलेली आहे. लवकर देव तुमच्या वेदना, चिंता आणि समस्येचे निराकरण करेल आणि पर्याय म्हणून खरे आरोग्य, आनंद आणि शांती घेऊन येईल. ज्या गोष्टी तुम्ही पाहू शकत नाही त्या सत्य म्हणून स्वीकारा. संपूर्ण गोष्टी पूर्ण होतील असा आत्मविश्वास बाळगा आणि तुमच्या फायद्याच्या नवीन हंगामाचा समावेश करा. देव तुम्हाला तुमच्यातील प्रत्येक खराब झालेले भाग पुनर्संचित करण्याची हमी देतो आणि तुम्हाला शारीरिक आणि भावनिक दोन्ही प्रकारे पुनर्प्राप्ती प्रदान करतो. प्रगतीच्या हंगामासाठी एकत्र राहा, ज्यामध्ये तुमच्या प्रार्थनांचे उत्तर दिले जाईल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासह प्रथम श्रेणीतील विजयाचा आनंद मिळवाल. दावा करण्यासाठी दयाळूपणे होय टाईप करा. जर तुम्हाला तुमच्या अस्तित्वात अमर्याद संपत्तीची झलक सक्रिय करायची असेल तर फक्त स्वामींच्या वचनाचे पालन करा. स्वामी तुम्हाला मी तुम्हाला चमत्कार, फायदे आणि सुधारणा पाठवत आहे, जेणेकरून तुमची भरभराट होईल आणि तुमची प्रत्येक जीवनशैली साध्य होईल. या आठवड्यात तुमची तंदुरुस्ती, कार्य, व्यवसाय, नातेसंबंध आणि आर्थिक बाबत सुधारणांची अपेक्षा करा. देव तुम्हाला एक चमत्कार पाठवेल, तुमच्या सर्व चिंता दूर करण्याचा एक चांगला मार्ग पाठवेल. देव आश्वासन देतो की तो तुमच्या आव्हानावर विजय मिळवण्याची ऊर्जा घेऊन येईल. तो तुमची जीवनशैली आनंदाने भरून टाकेल आणि तुम्ही अनुभवलेल्या कोणत्याही दुष्काळाचा शेवट करेल. तुमच्या प्रार्थनेला उत्तर म्हणून आशीर्वाद, पुनर्प्राप्ती, प्रेम, नवीन शक्यता आणि अनुकूलता तुमच्या मार्गावर आहे. देवाने वचन दिले आहे की येणाऱ्या दिवसात तो तुम्हाला अशा फायद्यांचा वर्षाव करेल जे तुम्ही कल्पना करू शकत नाही. उत्साही व्हा आणि तुमच्या अस्तित्वासाठी त्यांचे उत्कृष्ट चमत्कार मिळण्यासाठी सज्ज व्हा. तुम्हाला देवाला प्रार्थना करण्याची गरज आहे. चला एकत्र प्रार्थना करूया. स्वर्गीय पित्या, मला निर्माण केल्याबद्दल आणि माझ्यावर बिनशर्त प्रेम केल्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. मला माझ्या पापांपासून वाचवण्यासाठी मी नेहमीच आभारी आहे. माझ्याकडून काही चुका झाल्याबद्दल मी खेद व्यक्त करतो. जर तुम्ही स्वतःला माझ्या स्वाधीन केले तर मी तुम्हाला आणि तुमच्या नातेवाईकांच्या वर्तुळात चांगले अस्तित्व देऊ शकेन. मी तुमच्या सर्व दुखापतींना बरे करेन आणि तुमच्या अडथळ्यांना उत्कृष्ट पुनरागमन करेन. मला सत्य म्हणून स्वीकारा आणि मी तुम्हाला कोणत्याही प्रकारे निराश करू शकत नाही. परमेश्वर म्हणतो की हळूहळू पुनर्प्राप्ती आहे. तुमचा शांती, समृद्धी आणि उद्देश यासारख्या शत्रूने तुमच्याकडून जे काही घेतले आहे ते सर्व देव परत देईल. जेवढ्या वाईट दिवसाचा सामना कराल त्यापेक्षा दुप्पट चांगले दिवस अनुभवायला येतील. राग एकदाच येतो, पण जाताना आपल्यातील सर्व चांगली लक्षणे घेऊन जातो. संयमसुद्धा एकटाच येतो, पण येताना आपल्यासाठी चांगली लक्षणे घेऊन येते. फक्त निवड कोणाची करायची हे तुम्ही ठरवायचे आहे. जेवढ्या वाईट दिवसाचा सामना कराल, देव म्हणतो या आठवड्यात तुम्ही गोष्टी कशा हाताळल्या याबद्दल मला खूप आनंद झाला आहे. तुला वेदना झाल्या, पण तू माझ्यावर विश्वास ठेवला. विजय तुमचाच असेल. मी तुझ्यावर प्रेम करतो. मी तुझे जीवन अर्थपूर्ण करेन, परंतु मला तू माझ्याबरोबर चालण्याची गरज आहे. हे कधीकधी कठीण होऊ शकते, परंतु ते तुम्हाला शाश्वत आनंद देईल. लक्षात ठेवा, तू आतमध्ये कोण आहेस हे मला माहीत आहे. मी तुम्हाला बनवलेली व्यक्ती व्हा. जगाला अनुरूप होऊ नका. जग तुमच्यावर प्रेम करत नाही. मी तुझ्यावरती प्रेम करतो. स्वतःवर शंका घेणे थांबवा. माझ्यावर संशय घेणे थांबवा. मी तुला बळ देईन. मी तुझे रक्षण करीन. मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमचा माझ्यावरती विश्वास असल्यास आत्ताच आपला हा संदेश शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.